तर नमस्कार सगळ्यांना, आज करणार आहे मस्त अशी बोंबलाची चटणी आणि ही बोंबलाची चटणी तुम्ही करून पहा, खूप अशी वेगळ्या प्रकारे मी करणार आहे, खूपच छान लागते या पद्धतीने केल्यास. हे बघा, इथे मी बोंबील घेतलेले आहेत आणि हे अर्धा तास मी पाण्यात भिजवत ठेवले होते. छान असे कापून स्वच्छ धुवून पाण्यामध्ये भिजायला घातलेले आहेत हे बोंबील. आता इथे मी टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेले आहे, इथे घरगुती काळा तिखट घेतलेला आहे आणि 5 ते 6 छोटे कांदेही कापून घेतलेले आहेत. इथे चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि लसणाचा बारीक असा ठेचा करून घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे. आता ही कढई तापायला ठेवलेली आहे, ही लोखंडाची कढई आहे आणि ही कढई मी तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि हे बोंबील असे धुवून घ्यायचे. धुवून घेतल्यानंतर ना त्यातलं पाणी काढून तेलामध्ये आपल्याला हे आधी असे थोडेसे परतून घ्यायचे असतात. असे परतून घेतल्यानंतर ना खूप अशी छान टेस्ट लागते पहा. हे बघा, आता मी हे तेलामध्ये घातलेले आहेत आणि असे 1 ते 2 मिनटंच फक्त परतून घ्यायचे, जास्त वेळ नाही परतून घ्यायचे, फक्त 1 ते 2 मिनटंच परतून घ्यायचे आहेत. त्यामुळे खूपच टेस्टी अशी बोंबलाची चटणी तयार होते. हे बघा, 1 ते 2 मिनटंच मी परतून घेतलेले आहेत. आता हे मी काढून घेत आहे. आता काढल्यानंतर ना आपल्याला यामध्ये छान असा कांदा घालून घ्यायचा आहे. कांदा चांगला परतून द्यायचा आहे. हे बघा, आधी हे बोंबील झालेले आहेत. आता मी हे बोंबील काढत आहे. तुम्ही अशा पद्धतीने करून पहा, खूपच छान लागतो. आता तेलामध्ये कांदा परतून घेतलेला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनटं छान असा त्याचा कलर चेंज होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा आहे आपल्याला. अशा प्रकारे तुम्ही बोंबलाची चटणी करून पहा, खूपच वेगळी पद्धत आहे आणि खूप टेस्टी लागते. एक काय तुम्ही 2 भाकरी खाताल याबरोबर, खूपच अशी मस्त ही बोंबलाची चटणी लागते. हे बघा, आता कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. असे ह्या पद्धतीने कांदा चांगला परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. आता ह्यानंतर ना आपल्याला कांद्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. त्याआधी कांद्यामध्ये मी लसूण घातलेला आहे. जो लसूण बारीक ठेचा करून घेतला होता लसणाचा तो घातलेला आहे. आता टोमॅटो घातलेला आहे. आता हे चांगलं पुन्हा परतून घ्यायचं आहे. आता 5 ते 10 मिनटं पुन्हा बारीक गॅसवरती हे आपल्याला चांगलं असं परतून घ्यायचं आहे. त्यामुळे खूप छान टेस्ट लागते. आणि टोमॅटो आणि लसूण नक्की घाला, त्यामुळे खूपच मस्त अशी बोंबलाची चटणी तयार होते, खूपच भारी आणि टेस्टी लागते. आता पहा, हे चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला मी घरगुती 1 चमचा काळा तिखट घालत आहे. तुम्ही यामध्ये लाल तिखटसुद्धा घालू शकता. मी हे काळं तिखट घातलेलं आहे, त्यामुळे खूप छान लागते चटणी ही. आता यामध्ये चटणी घातल्यानंतर ना आपल्याला जे बोंबील आपण तेलामध्ये परतून घेतले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि हळद घालायची आहे आणि पुन्हा हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. परतून झाल्यानंतर ना त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा, हे झालेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा एकदा 1 ते 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे. पहा, खूपच टेस्टी अशी ही बोंबलाची चटणी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घालून घ्यायचं, जास्त नाही पाणी घालायचं, थोडंसं अगदी अर्धं फुलपात्र पाणी घालून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान अशी चटणी तयार झालेली आहे. तुम्हाला जर पाणी नसेल घालायचं तर तुम्ही नका घालू, अशीसुद्धा छान लागते. मी फक्त अर्धा फुलपात्रच पाणी घातलं आहे. बघा तुम्ही पाहू शकता एकदम थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही चटणी आपली तयार झालेली आहे. अशी चटणी करून पहा. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे कोणी नवीन असतील, व्हिडिओ पाहत असतील त्यांनी नक्की लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि आपले 1000 subscriber complete झालेले आहेत, हे फक्त तुमच्यामुळेच झालेलं आहे. तर मी सगळ्यांना thank you म्हणू इच्छिते. तर thank you YouTube family, असाच सपोर्ट करा.